सध्या सगळ्या भारतात चर्चा सुरू आहे ती सीमेवरच्या तणावाची. पहलगाम हल्ल्यानंतर भारत नेमकं काय प्रत्युत्तर देणार? दोन्ही देशांमध्ये खरंच युद्ध होणार का? हा प्रश्न विचारला जातोय. युद्धजन्य परिस्थिती, देशावर असलेलं संभाव्य संकट या चर्चा व्हायला लागल्या की एका वाक्याची आठवण हमखास येते. ते वाक्य म्हणजे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून जातो. महाराष्ट्राचं गुणगान करत असताना हे वाक्य आपण कायम उच्चारत असतो. पण हे वाक्य फक्त गप्पा गोष्टींमधून पुढे आलेलं नाही, तर हे वाक्य पुढे आलं देशाच्या इतिहासामधून. असे कित्येक प्रसंग आले जेव्हा हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला. हे प्रसंग नेमके कोणते? देशावर आलेलं संकट रोखायला महाराष्ट्र कसा धावून गेला, तेच आजच्या महाराष्ट्र दिनी जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर पहिला प्रसंग पानिपत युद्धाचा. पानिपतची तिसरी लढाई म्हणजे मराठेशाहीच्या इतिहासातली भळभळती जखम. अफगाणिस्तानच्या अहमद शहा अब्दालीला दिल्लीवर विजय मिळवण्यासाठी नजीब खान रोहिलानं भारतात आणलं. त्यानं तिथे महाप्रचंड लूट माजवली. भारताचा सर्वनाश करण्यासाठी आलेल्या अब्दालीला रोखण्याची जबाबदारी नानासाहेब पेशवे यांनी आपले चुलत भाऊ सदाशिवराव यांच्याकडे दिली. सदाशिवराव भाऊ पेशव्यांच्या सेनेत मल्हारराव होळकर, जनकोजी शिंदे, पुरंदरे, विंचूरकर असे अनेक मातब्बर सरदार होते. खुद्द पेशवे पदाचा भावी वारस विश्वासराव सुद्धा सेनेत होता. लाखोंचं सैन्य घेऊन सदाशिवराव भाऊ उत्तरेत आले. मराठे ही लढाई हरले, पण देशाचं संरक्षण करण्यासाठी मराठ्यांनी आपली एक अख्खी पिढी खर्ची घातली, प्राणपणाला लावून झुंजत. मराठ्यांचा हा पराक्रम असा होता की अब्दाली पुन्हा भारताकडे फिरकला सुद्धा नाही. दुसरा प्रसंग महादजी शिंदेंनी दिल्ली वाचवल्याचा. मराठ्यांच्या पानिपतातल्या पराभवाचा बदला घेतला महान सरदार mahadji shinde यांनी. 18व्या शतकात दिल्लीत रोहिलांचं राज्य होतं, पण उत्तरेतली जनता मुघल बादशाहलाच मानणारी होती. त्यांना रोहिलांचं राज्य पसंत नव्हतं. नजीब खान रोहिलाचा नातू गुलाम कादिर हा त्यांचा प्रमुख. गुलाम कादिर स्वभावानं क्रूर आणि पाताळयंत्री होता. उत्तरेत मराठे इतर युद्धात गुंतलेले पाहून त्याने मुघल बादशाह शहा आलमला ताब्यात घेतलं आणि कारभार हाकायला सुरुवात केली. मात्र गुलाम कादिरनं या काळात दिल्लीच्या लाल किल्ल्यात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. बादशहाच्या जनानखान्यातल्या महिलांच्या अब्रूवर हात टाकला, लाल किल्ल्यातलं सगळं धन लुटलं. एवढंच नाही तर एकदा खुद्द बादशहा शाह आलमला चाबकानं फोडून काढलं. अशा वेळी बादशहा सकट अख्खा उत्तर भारत the great Maratha Mahadji Shinde परतण्याची वाट पाहत होता. 1788 साली महादजी शिंदेंनी दिल्लीकडे कूच केलं. फक्त हिंदूच नाही तर बरेचसे मुस्लिम सरदारही कादिरच्या वागण्याला कंटाळले होते. यामुळं इस्माईल बेग सारख्या अनेकांनी मराठ्यांना साथ देण्याचं ठरवलं. महादजी शिंदेंनी राणेखानाच्या नेतृत्वाखाली तोफा आणि मोठं पायदळ देऊन आपलं एक दल दिल्लीवर पाठवलं, तर दुसरीकडे रोहिलांच्या अंतर्वेदीवर हल्ला केला.
अंतर्वेदीचा बचाव करण्यासाठी गुलाम कादिर दिल्ली सोडून निघाला. इकडे मराठ्यांनी दिल्लीवर पद्धतशीरपणे कब्जा केला. मराठ्यांचा जोर पाहून गुलाम कादिर जीव वाचवून पळू लागला, तर राणे खान त्याच्या मागावर होता. मिरज किल्ल्यामध्ये त्याने आश्रय घेतला होता, पण मराठ्यांनी पराक्रमानं त्याची फौज कापून काढली आणि 19 डिसेंबर 1788 रोजी त्याला उचलून पाटील बाबा म्हणजेच महादजींच्या पायाशी आणून घातलं. जुलमी गुलाम कादिरला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. दिल्ली मराठ्यांच्या ताब्यात आली आणि पानिपतच्या पराभवाचा बदलाही पूर्ण झाला. तिसरा प्रसंग आला तो यशवंतराव चव्हाण यांच्या रूपात. 1962 सालचं भारत चीन युद्ध. या युद्धादरम्यान तत्कालीन संरक्षण मंत्री श्रीकृष्ण मेनन यांना 1 नोव्हेंबर 1962ला राजीनामा द्यावा लागला. त्यानंतरचे 15 दिवस पंडित नेहरूंनी स्वतः हे पद सांभाळलं. पण भारताची युद्धातील पिछेहाट झालेली बघता देशाची आणि संरक्षण मंत्रालयाची प्रतिमा पुन्हा मिळवण्यासाठी नेहरूंनी हे पद यशवंतराव चव्हाण यांना देण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी महाराष्ट्रासारख्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा त्याग करून यशवंतराव चव्हाण दिल्लीत संरक्षण मंत्रालय सांभाळण्यासाठी गेले. त्यावेळी यशवंतरावांवर टीकेचे आसूड ओढणारे आचार्य अत्रे देखील कौतुकानं म्हणाले, हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला. चौथा प्रसंग गुजरातच्या मदतीला धावून जाण्याचा. 1979 साली गुजरातमधल्या मोरबी गावात पूर आल्यामुळं मोठं नुकसान झालं होतं. तेव्हाचे गुजरातचे मुख्यमंत्री बाबूभाई पटेल यांनी तत्कालीन मुख्यमंत्री Sharad Pawar यांना मदत मागितली. त्यावेळी लगेच मुंबईत बैठक घेऊन सरकारनं काही रक्कम गोळा करून त्यांना दिली होती. तसंच 2001 साली आलेल्या कच्छ भुज भूकंपाच्या वेळीही महाराष्ट्रानं गुजरातला मोठी आर्थिक आणि वैद्यकीय मदत पाठवली होती. सोबतच त्यानंतर देशात स्थापन झालेल्या NDRFच्या स्थापनेतही Sharad Pawar या महाराष्ट्राच्या माणसाची प्रमुख भूमिका होती. पाचवा प्रसंग जेव्हा देशावर त्सुनामीचं संकट कोसळलं. 2004 साली देशात त्सुनामीची लाट आली. भारतातल्या 13 राज्यांमध्ये याचा फटका बसला होता. महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागाला देखील याचा फटका बसला. मात्र त्यानंतर देखील महाराष्ट्रानं दक्षिण भारतातल्या राज्यांमध्ये वैद्यकीय मदत पाठवली आणि ती सुद्धा अगदी शेवटच्या टोकाला असलेल्या अंदमान निकोबारपर्यंत पाठवली होती. स्वतःवर आलेला संकट सांभाळत दुसऱ्या बाजूला देशाला मदत करायला महाराष्ट्र विसरला नव्हता. सहावा प्रसंग कारगिल युद्धानंतरच्या हॉस्पिटल निर्मितीचा. कारगिल युद्धानंतर सियाचीन या भारताच्या सर्वोच्च युद्धभूमीवर हॉस्पिटल नसल्याचं प्रकर्षानं जाणवलं होतं. कोल्हापूरच्या दैनिक पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव यांच्याही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी हे हॉस्पिटल बांधण्याचं मनावर घेतलं. पुढारी आणि संपूर्ण महाराष्ट्रातून निधी गोळा करण्यात आला आणि पुढच्या 2 वर्षात सियाचीनमध्ये 100 बेड्सचं अत्याधुनिक हॉस्पिटल उभं राहिलं. अब्दुल कलाम राष्ट्रपती असताना त्यांनी सियाचीनला भेट दिली होती. तोपर्यंत 1,48,000 सैनिक उपचार घेऊन बरे होऊन बाहेर पडले होते.
आजही हे हॉस्पिटल भारतीय सैन्याच्या शौर्याचं प्रतीक म्हणून ताठ मानेनं उभं आहे. सातवा प्रसंग पेटलेला पंजाब, आसाम, मिझोराम शांत करणाऱ्या मराठी नेतृत्वाचा. राजीव गांधी पंतप्रधान असताना ज्येष्ठ आणि सर्वात अनुभवी सनदी अधिकारी असलेले राम प्रधान हे केंद्रीय गृह सचिव होते. त्यावेळी नुकतीच इंदिरा गांधी यांची हत्या, दिल्लीमधली शीख दंगल यामुळं पंजाबमधलं वातावरण पेटलेलं होतं. राम प्रधान यांनी सरकारचे विरोधक असूनही Sharad Pawar यांना हाताशी धरून पंजाबच्या अकाली दलाशी चर्चा केली. त्यानंतर लोंगोवाल आणि राजीव गांधी यांच्यात करार झाला आणि पंजाब शांत होण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल पडलं. त्यानंतर 1980च्या दशकात आसाममध्ये बांगलादेशी घुसखोरांच्या प्रश्नांवरून आसामी तरुणांनी शस्त्र हाती घेतलं होतं. प्रचंड मोठ्या दंगलीचं सत्र सुरू होतं. त्यावेळचे गृहमंत्री शंकरराव चव्हाण आणि राम प्रधान यांनी अथक प्रयत्न करून तिथल्या नेत्यांशी बैठका घेतल्या आणि आसामचा प्रश्न सोडवला. मिझोराम राज्याचा प्रश्न देखील राम प्रधान यांनी निवृत्तीच्या शेवटच्या दिवसापर्यंत प्रयत्न करून सोडवला. त्यांची तडफ इतकी होती की ते मिझोरामचा प्रश्न सोडवून तसा करार करून मग रात्री निवृत्त झाले. फक्त हे 7 प्रसंगच नाही, तर इतिहासात असे अनेक प्रसंग आले जेव्हा देशावर संकट आलं आणि मदतीला धावून गेला तो महाराष्ट्र. इतिहासातही हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला, आजही जातो आणि यापुढेही जात राहील. म्हणूनच अभिमानाने म्हणावंसं वाटतं, जय महाराष्ट्र.